ठिकाणी मला आज माझा बाप आणि माझी माई समजली आहे. आजही भलं माझा बाप माझी माई या ठिकाणी नसल, पण त्या ठिकाणी राब राब त्या ठिकाणी शेतात माझी आई राबते. त्या अवता माग फेऱ्या माझा बाप घालतोय. आज त्याचे कष्ट, आज त्याने माझ्यासाठी या ठिकाणी मला फुलंब्री तेरा किलोमीटरवरून आलेलो आहे सर या ठिकाणी. आज त्यानं मला या ठिकाणी येण्यासाठी गाडी दिली, पण तो त्या ठिकाणी खताची गोणी आणायची असेल तर त्या ठिकाणी रिक्षा मागे फिरतोय. माझा पोर त्या ठिकाणी अकॅडमीला गेलेला आहे, मला त्या ठिकाणी गोणी न्यायची. भीक मागतोय दुसऱ्या पुढं की साहेब मला दुसऱ्याच्या गाडीवर येऊ द्या, तो माझा बाप आहे. माझी आई ऊन आहे, ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, पण त्या ठिकाणी शेतात राब राब राबते. कधी मला पैशाला तरसलं नाही, माझ्या कॉलेजच्या शाळेच्या फीसला कधी मला त्रास दिला नाही. नक्कीच मी माझ्या आयुष्यामध्ये डॉक्टर नाही झालो, वकील नाही झालो, इंजिनियर नाही झालो तरी चालेल, पण मी माझ्या बापाची आणि माझ्या आईची शर्मेनं मान या समाजात कधी खाली झुकू देणार नाही, असा मी या ठिकाणी या पवित्र पावन भूमीमध्ये शब्द देतोय. धन्यवाद साहेब.
सब मंगल है बेटा, गॉड ब्लेस you. काही लागलं सांगा आयुष्यामध्ये, सब मंगल.
मी संघर्ष अकॅडमी फुलंब्रीची विद्यार्थिनी. आज मला यांनी खऱ्या अर्थाने माझा बाप मिळवून दिला. आज मला खऱ्या अर्थाने कळालं की बाप हा आपल्यासाठी काय असतो आणि खरं लेकीसाठी बाप हा काय असतो, आजही मला कळालं. माझे वडील ड्रायव्हर आहे आणि माझी आई घर चालवते. मी मी अशी शपथ घेते आज या ठिकाणी की मी कधी कसं काय काय काम करणार नाही ज्यामुळे माझ्या आई वडिलांना माझ्यासमोर मान खाली घालावी लागेल.